नमस्कार रसिक हो. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ जयश्री अनंत डोंबे आपणा सर्वांचे पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करते. आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. आज आठवी माळ आणि आजचा विशेष रंग आहे गुलाबी. आजची देवी आहे सिद्धिदात्री. सिद्धिदात्री देवी आणि गुलाबी रंग यावर आज मी आठवडी या ठिकाणी सादर करणार आहे. गुलाबी रंगी नवरात्र सजले, सिद्धिदात्री चरणी भक्ती वसले. शंखचक्र गदा करकमळात धरी, शंखचक्र गदा करकमळात धरी, भक्तांवरे कृपेचा वर्षाव करी. ज्ञान वैराग्य देई मनाला शांती भरते, ज्ञान वैरा वैराग्य देई मनाला शांती भरते, संकट भय दूर करून सुख सर्वत्र घडते, सुख सर्वत्र घडते. गुलाबी रंगी उमलला उत्सव, सिद्धिदात्री कृपेने जीवन झाले महोत्सव, जीवन झाले महोत्सव. धन्यवाद.